नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयाबद्दल बोलणार आहोत. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की कोर्ट निकालाची अंमलबजावणी होत असेल आणि आपण जर का वरिष्ठ कोर्टामध्ये कनिष्ठ कोर्टाच्या निकालाच्या विरुद्ध जर अपील दाखल केलेला असेल आणि खाली execution petition दाखल केलेला आहे, म्हणजे त्या निकालाच्या अंमलबजावणीचा अर्ज दाखल केलेला आहे, तर त्या अंमलबजावणीच्या ज्या अर्जाचं कामकाज आहे तर त्याबद्दल आपल्याला कसं रोखता येईल? तर या गोष्टीमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या प्रकारचे निकाल असतात की ज्याची अंमलबजावणी होऊ शकते. उदाहरणार्थ वाटपाचा दावा असू शकतो, उदाहरणार्थ रक्कम वसुलीचा दावा असतो, त्यानंतर एखाद्या मिळकतीचा कब्जा जो आहे तो मिळण्यासाठीचा दावा असतो. अशा प्रकारचे जे दावे असतात की ज्या दाव्यामध्ये प्राथमिक हुकुमनामा आधी होतो, म्हणजे जसं की वाटपाच्या दाव्यामध्ये त्या पक्षकारांचे हिस्से ठरवले जातात आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी जे आहे ते दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चोपन्न प्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय तहसीलदार साहेब हे अंमलबजावणीचं काम करतात. जर का कब्जा मिळण्यासाठीचा दावा असेल, त्याच्यामध्ये जर हुकुमनामा झालेला असेल तर त्या कब्जा मिळण्याच्या हुकुमनाम्याच्या आधारे जे आहे ते आपल्याला दरखास्त म्हणजे execution petition दाखल करावं लागतं, अंमलबजावणी अर्ज. आणि त्यामध्ये आपल्याला त्या हुकुमनाम्याप्रमाणे जो माननीय कोर्टाने आदेश दिलेला आहे तर त्याप्रमाणे कब्जा मिळावा अशी मागणी करावी लागते. माननीय कोर्टाच्या बेलिफामार्फत जे आहे ते कब्जा दिला जातो. रक्कम वसुलीच्या दाव्यामध्ये ज्यांच्या विरुद्ध हुकुमनामा झालेला आहे त्यांची स्थावर जंगम मिळकत जी आहे ती जप्त, विक्री, लिलाव करून ती रक्कम वसूल करून दिली जाते अंमलबजावणी अर्जामध्ये. आणि दिवाणी तुरुंगामध्ये सुद्धा त्या प्रतिवादीला ठेवलं जातं. परंतु जेव्हा असा प्रकारचा एक्झिक्युटिबल decree जी असते, ज्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी होते, तर तो हुकुमनामा झाल्यानंतर ज्याच्या विरुद्ध हुकुमनामा झालेला आहे ती व्यक्ती वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल करते. आणि बऱ्याच जणांचा हा गैरसमज असतो की आम्ही जो प्रथम कोर्टातला न्यायनिर्णय झालेला आहे त्याच्या विरुद्ध आम्ही अपील दाखल केलेला आहे आणि तरीही खाली एक्झिक्युशनचं कामकाज चालू कसं काय? म्हणजे त्यांना काही जणांना म्हणजे थोडंसं कायद्याबद्दल माहिती कमी असल्यामुळं ते काय करतात की आम्ही अपील दाखल केलंय त्यामुळं खालील कोर्टाच्या हुकमाची आता अंमलबजावणीच होणार नाही असं वाटतं. प्रत्यक्षात तसं नसतं. केवळ अपील दाखल करण्यामुळं खालील कोर्टातील त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीचं कामकाज जे आहे ते थांबत नाही. मग ते अपील आपण जिल्हा न्यायालयात केलेलं असो, माननीय उच्च न्यायालयात केलेला असो किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये केलेला असो, तर अंमलबजावणीचं कामकाज हे तेव्हाच थांबतं ज्यावेळी आपण ते जे वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल केलेलं आहे त्या अपिलामध्ये आपण स्टेचा अर्ज द्यावा लागतो, म्हणजे स्थगितीचा अर्ज द्यावा लागतो. आणि त्यामध्ये आपण मागणी करावी लागते माननीय कोर्टाकडं की मी जे अपील दाखल केलेलं आहे त्या अपिलामध्ये मला महत्त्वाचे असे कायदेशीर मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांमुळं मला अपिलामध्ये यश येण्याची शक्यता आहे आणि खालील कोर्टामध्ये ज्यांनी हुकुमनामा मिळवला तर त्यांनी त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीचं कामकाज सुरू केलेलं आहे आणि त्या खालील कोर्टाच्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणी स्थगिती द्यावी म्हणजे स्टे द्यावा अशा प्रकारचा आपल्याला अर्ज दाखल करावा लागतो. आपली केस मांडावी लागते. आपल्याला या अपिलामध्ये यश येण्याचे कसे चान्सेस आहेत हे मुद्दे मांडावे लागतात आणि त्यानंतर दोन्ही पक्षाचं युक्तिवाद ऐकून माननीय अपीलेट कोर्ट जे आहेत ते जे प्रथम कोर्ट आहे ज्यांनी न्यायनिर्णय दिला, ज्यांनी हुकुमनामा केलेला आहे तर त्यांच्या हुकुमनाम्याला स्टे देतात म्हणजे स्थगिती देतात, म्हणजे त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीचं कामकाज त्या अपिलाचा निकाल लागेपर्यंत करू नये अशा स्वरूपाचा आदेश करतात. आता असा आदेश हा फक्त जिल्हा न्यायालयामध्येच होतो का? तर असं नाही. आपल्याला उदाहरणार्थ तालुका कोर्टामध्ये न्यायनिर्णय झाला, त्याच्याविरुद्ध जर आपण जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केलं तर त्या अपिलामध्ये सुद्धा आपण स्टे अर्ज देऊ शकतो की प्रथम कोर्टाच्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीला स्थगिती द्यावी. जर का आदेश माननीय जिल्हा न्यायालयाने केलेला असेल तर जिल्हा न्यायालयाच्या विरुद्ध सुद्धा वरिष्ठ कोर्टामध्ये आपण स्थगिती मागू शकतो. आता काय होतं की तालुका न्यायालयामध्ये आदेश होतो आणि तालुका न्यायालयामध्ये आदेश झाल्यानंतर आपण प्रथम अपील जे आहे ते जिल्हा न्यायालयामध्ये करतो. जिल्हा न्यायालयामध्येही आपल्या विरुद्ध निकाल झाल्यानंतर आपण माननीय उच्च न्यायालयामध्ये अपील जे आहे ते आपलं दाखल करतो, सेकंड अपील, द्वितीय अपील. तर त्या द्वितीय अपिलामध्ये सुद्धा आपण स्टे अर्ज देऊन आपण असं म्हणू शकतो की जो ट्रायल कोर्टाने, प्रथम कोर्टाने आदेश दिलेला आहे वादीच्या बाजूने, तर त्याच्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणी स्थगिती द्यावी. जर जिल्हा न्यायालयाने जे प्रथम कोर्ट आहे ट्रायल कोर्ट त्यांच्या निकालामध्ये काही बदल केलेले असतील, काही नवीन आदेश पारित केलेले असतील आणि त्या माननीय जिल्हा न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी जर होणार असेल तर त्यासुद्धा आदेशाला आपण स्थगिती मागू शकतो. म्हणजे फक्त अपील दाखल करणं हे पुरेसं नसतं, तर त्यासाठी आपल्याला त्या अपिलामध्ये स्थगिती अर्ज सुद्धा द्यावा लागतो. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये समजली असेल आणि आपल्याला जर ही माहिती समजली असेल, आवडली असेल आणि आपण हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर या व्हिडिओच्या खाली आपल्याला एक कलरचं आणि वर स्टारचं चिन्ह असलेलं एक हाईप नावाचं बटन सुद्धा दिसेल. जर आपल्याला ते बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण जेव्हा आपण लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता त्यावेळी आमचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो. धन्यवाद.